हाय फ्रेंड्स, आज आपण गाजरचा हलवा बनवणार आहोत. गाजरचा हलवा तुम्हालाही आवडतो ना? चला तर मग आपण सर्वात आधी गाजर धुवून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला त्यावरील साल काढून घ्यायची आहे. मी वजनीप्रमाणे 0.75 किलो गाजर घेतलेले आहे. आता गाजर आपल्याला छान असे किसून घ्यायचे आहेत. हिवाळ्यात गाजरचा हलवा खाण्याची मजाच फार वेगळी असते आणि त्याचा बनवण्याचा सुगंध तर आहा काय घरात दरवळत असतो ना. तुम्हालाही आवडतो का हा सुगंध? अशा तऱ्हेने मी गाजर किसून घेतलेले आहे. आणि हा गाजरचा मधील पांढरट भाग जास्त मोठा असेल तर तो घ्यायचा नाही, त्याची चव थोडीशी करवट अशी असते. तर आपल्याला लाल बाजू जास्त घ्यायची आहे आणि पांढरी बाजू आपल्याला स्किप करायची आहे. आता हे गाजर किसून झालेले आहेत. आपल्याला एक जाड बुडाची कढई ठेवून त्यामध्ये 1 चमचा तूप तापवून घ्यायचे आहे. त्यानंतर किसलेला गाजराचा किस आपल्याला टाकून त्याला चांगले परतून घ्यायचे आहे. त्यामधले जो पाणी ओलावा असतो गाजराचा तो सर्व आपल्याला भाजून तो निघून जातो, म्हणून आपल्याला चांगला गाजर भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये पाणी शोषून जातं. आता मी एका साईडला एक छोटासा पॅन घेऊन त्यामध्ये काजू, बदाम, मनुके चांगले तुपामध्ये रोस्ट करून घेतलेले आहे. आणि आता इकडे पाणीही चांगले शोषून झालेले आहे. तर आपण त्यामध्ये आपले भाजलेले मनुके, काजू आणि बदाम टाकून त्यालाही चांगले एकजीव करून घेऊया. आता मी gajar halwa बनवण्यासाठी 1 वाटी साई सकट दूध घेतलेले आहे आणि 100 ग्राम खवा घेतलेला आहे. आता आपण साईप्रमाणे साईसकट दूध आपण ॲड करून घेऊया. एक मोठी वाटी मी हे दूध घेतलेले आहे. ह्यालाही चांगले परतून घ्यायचे आहे. त्यामधले सगळे दूध आटून जायला हवे. आणि हा मी गाजर परतताना त्यामध्ये 2 चमचे तूप ऑलरेडी अजून ॲड केलेले आहे. आता मी खवा टाकून खवाही चांगला एकजीव करून घ्यायचा आहे.
आता वेळ आली ती साखरेची. साखर आपल्या चवीनुसार टाकू शकता, तुम्ही कमी किंवा जास्तही साखर ॲड करू शकता. आणि यामध्ये आपल्याला 1 चमचा इलायची पूड आपल्याला टाकायची आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहे, त्यामध्ये ओलावा राहता कामा नये. आहा, काय दाणेदार असा हलवा तयार झाला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.